नमस्कार स्वामी भक्तांनो, मी समर्थ पुन्हा एका नवीन कथेसोबत. एका गावात एक साधी आणि श्रद्धाळू महिला राहत होती. घरकाम, संसार, जबाबदाऱ्या याच्यात ती इतकी व्यस्त असायची की तिला ठराविक वेळेला पूजा करायला वेळच मिळायचा नाही. पण तिचं मन मात्र स्वामींच्या नामातच रमलेलं असायचं. घरात काम करताना, भाजी कापताना, पाणी भरताना ती सतत म्हणायची, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हेच तिचं भजन. एकदा दुपारी अचानक धड काहीतरी पडल्यासारखा जोरात आवाज आला. ती घाबरून बाहेर निघाली. अंगणात पाहते तर काय, तिथं तिचा आठ वर्षाचा मुलगा जमिनीवर पडलेला होता. त्याच्या डोक्यातून रक्त येत होतं आणि बेशुद्ध झालेला होता. तो हलकच आई असं म्हणत होता. मातेची ममता उसळली. ती जोराजोरात लोकांना हाक मारू लागली, पण घरात कोणीच नव्हतं. शेजारीही दूर होते. त्या क्षणी तिचं मन कोलमडलं. ती धावत असताना मनातल्या मनात स्वामींना म्हणू लागली, स्वामी, मी तुमचं एवढं नामस्मरण करते, तुमच्या दरबारावर एवढा विश्वास ठेवते आणि माझ्याच लेकरावर असं संकट का? तुम्ही त्याला वाचू शकत होता ना, माझी बुद्धी का हरपली? मी त्याच्यावर का लक्ष नाही ठेवलं? तिच्या डोळ्यात अश्रू, तिच्या हातात मुलगा आणि मनात हजार प्रश्न. ती कशीबशी मुलाला उचलून थेट हॉस्पिटलला धावली. देवाची कृपा, लगेच तिथं डॉक्टर उपलब्ध होते. त्याची तपासणी झाली आणि आश्चर्य काय, मोठी दुखापत नव्हती, बिलकुल मुलगा ठीक होता. मुलगा हळूहळू शुद्धीवर आला, पण आईचं मन अजून शांत नव्हतं. तिच्या मनात स्वामींविषयी राग, प्रेरणा, वेदना होत्या. तेवढ्यात तिला आठवलं, ज्या जागी मुलगा पडला होता त्या ठिकाणी कालपर्यंत एक मोठा लोखंडी पाईप होता. कालच मिस्त्री आला आणि तो पाईप काढून घेऊन गेला. ती थरथरली. तो पाईप असता तर काय झालं असतं याची कल्पनाही तिला असह्य होत होती. आणखी एक विचार तिच्या मनात चमकून गेला. माझ्या पोटाचं तर ऑपरेशन झालं होतं, मला पाण्याची बाटली सुद्धा उचलता येत नाही, पण आज मी पंचवीस किलोच्या माझ्या मुलाला उचलून हॉस्पिटलला कशी गेले? ही शक्ती माझ्यात आली कुठून? आणि आणखी एक गोष्ट म्हणजे तो डॉक्टर नेहमी दुपारी दोन वाजेपर्यंतच असतो, पण त्या दिवशी साडेतीन पर्यंत हॉस्पिटलमध्ये होता. योगायोग, ही स्वामींची योजना, असे विचार तिच्या मनात घोळमळू लागले. त्या क्षणी तिच्या डोळ्यात अश्रू आले, पण आता ते अश्रू कृतज्ञतेचे होते. ती घरात आली, पाहते तर नवरा टीव्हीवर प्रवचन पाहत होता. प्रवचनात ते संत म्हणत होते, भगवान संकटा येण्यापासून कधीच थांबवत नाही, पण संकटाला सामोरी जाणे इतकी शक्ती, धैर्य आणि समर्थता तो तो देतो. त्या क्षणी तिला सगळं उमगलं. स्वामींनी संकट टाळलं नाही, पण पाईप आधीच काढून घेतला. आप त्या आईला अपार शक्ती दिली, योग्य वेळी डॉक्टर उपलब्ध केला आणि मुलाचं संरक्षण आणि प्राणरक्षण केलं. हेच तर स्वामी समर्थांचं दरबारातला न्याय आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की धीर कधीच सोडू नका आणि स्वामींवरचा विश्वास कधीच ढळून देऊ नका, कारण आपलं आयुष्य लिहिणार आहे स्वामी समर्थच आहेत, ब्रह्मांडातले सर्वात मोठे लेखक. आपल्याला फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे, बाकी सगळं आपोआप ते करतात. म्हणूनच ते हमेशा म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
चला मित्रांनो, स्वामी भक्तांनो, आजच्या कथेला इथंच पूर्ण विराम देतो आणि आपली नवीन नवीन असेच कहाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलचं सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.